मंदिरावर.
सो हॅलो गायज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही माहीत असाल. तर गाईज, बऱ्याच दिवसांनी म्हणजे महिन्याच्या ब्लॉग बनवता.
हा, अरे मंदिरावर आहे तिथून
तर गाईज, इकडे यशदा, तर आपला मनुष्यदा कॅन्सल झालेला आहे. इकडे सर्वेश, तुम्ही व्हिडिओ बघितला असेल त्याला. बाकी बाबा निघले कुठेतरी, बाकी माहीत नाही.
तुमच्या गावा गावात.
सो गाईज, बघू आता जसा ब्लॉग बनवायला भेटेल तसा बनवीन. जर असाचा असेल तर सबस्क्राईब करा ना, लागायचा असेल काही ना काही करू, फक्त बघा.
रेकॉर्ड रेकॉर्डिंग रेकॉर्डिंग रेकॉर्डिंग.
सो गाईज, इकडे कुणालचा लपडा झालेला आहे, बघितला असेल तुम्ही काय विषय झालेला आहे. <laughs> गाडी पेट्रोल नाही आमची इथे, गाडी भाऱ्यावले आले, हप्त्यावर आणले. बघू आता जमल तसा जायचा प्लॅन.
विकास येतं का?
हम्म, काय लागला अजून एक वर्षाच्या पोर आहेत.
हो, विकास येता. हम्म सो गायज, बघू आता गे पुरे जिल्ह्या भेटू, अर्धे तिथं थांबले ना अर्धे इथं, जमल तसा करू. ओके. सो गायज, तर आता आपले नयन दादा आणि माननीय पद्मश्री पुरस्कार अवॉर्डचे आपले मानकरी, काय बोलाल दादा?
क बोललो आता इथं कवापासून थांबल्या तरी तुम्ही यास नाही.
ते त्या मोबाईलला फटका दे ज्या आईला.
बाबा, लोक लोक म्हणतील लोक म्हणतील चला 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 चला.
थांब रे, गाडी येते भाई.
कोण येतं अजून?
तो बोल
कुणाल, काय बोलशील? इकडे ना जवळ, काल कोण दिसून नाही कालास.
क बोलू थांब ना, दाखवू नको ना जरा
कुणालची कुणालची ड्रेसिंग कुणालची ड्रेसिंग मला जाम पटतं.
ये ना क झाले ग इकडे.
कुणालची ड्रेसिंग मला जाम पटतं, बाकी काही नाही पटतं.
अं, हा.
कुणालची ड्रेसिंग इथले भारी.
कुणालची ड्रेसिंग आवडते. विकास, तू काय बोलशील? तू हॅलो हॅलो, आता रेकॉर्ड झालेलं आहे तसं बघ,
काय नाही.
यो इकास आहे ना, इकास यो कुठे गेला तरी पोरींशा बोलत असत.
दोन शब्द बोल. आ, ते त्याचा सवय ती पोरींसाठी दोन शब्द बोल आपल्या, बोल.
पोरींसाठी म्हणजे हा तर तुझ्या ती खरे प्रेम करत असेल तर बोल ना, नुसतं टाइमपास साठी कायला बोलत?
हा, बघ आता ब्लॉग चालू आहे, इज्जतशी बात कर,
हा इज्जतशी बात
नाही, काही नाही,
पटाट बोल.
कर,
हा,
काय नाही बोला.
नुसतं टाइमपास साठी बोलायचं नाही.
टाइमपास साठी बोलू नको.
हा आणि मग
नाही, प्रेम तर खरंच करतो आपण.
हम्म.
आपला
तिला इजर पहिले तू करीत असशील
<laughs> हो, टाकीन पुला ढकलून.
नाही नाही,
टाकील इथलं तुला
हा,
सिंगल हव्या.
वरती ती बोला चल दोघा जीव द्या ना याला टाकी खालती.
चा गायच, विकासला अंदा लगीन करायचे, पोर असेल तर बघा.
चांगली वाली बघा का.
पहिले शर्तीची पोर पाहिजे.
पहिल्या शर्तीची पोर पाहिजे.
हा, सो गायज, अजून मित्र परिवार आलेले आहेत, हे आपले सर्वेस आपल्याला ओळखत नाही.
आपल्याला पहिल्या शर्तीची पोर पाहिजे.
हा.
गाईज, आता शनी मंदिरावर पोरी बिस्किट वाटायला येतात तर बघू चला.
कुठं असली तर बघा.
पोरी बिस्किट परसाद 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 परसाद.
परसाद परसाद सॉरी,
चला चला चला. सगळ्या अर्धी पोरा गेली, अर्धी इकडे. बघू आता काय विषय आहे. चला नेक्स्ट टाइम मध्ये. सो गायस, तिकडे पाय बी धावायचं असतं, त्यांच्या परंपरेनुसार यांच्या बाबांनी सगळ्या पाय धावायचं. मला काही माहित नाही माझं.
जाऊन नव्हता.
पहिल्यांदा धावता गाईज असं
पहिल्यांदा धावता अंग ते गाव धावली नाही तर पाय धावायला आल्या. जाऊन दे काय.
अंग म्हणजे सकाळी धावलेलो असं काही नाही.
हा, सकाळी काय सकाळी अं, जसा म्हणजे मिनिमम म्हणजे धा- धावलेला, पण जाऊ दे, बघू आता.
काही आता लवकर पाय परू आम्ही तर लगेच मस्त दत्त जयंतीला जेवायला जायचं.
हा हा
बाकी मस्त जेवायचा आताचा.
हम्म कसं देवाचा परसाद म्हणून.
द्या आता परसाद म्हणून.
चहा पिले पाहिजे.
हा गाईज बघू शकता, नाही इथं आल्या आल्या अं, चार पाच पाच चहा पिलेले आहेत.
नाही नाही.
तर मोठा स्कोर बनवलेला आहे अशा प्रकारे. चला बघू, जायला चल तिथे इज्जत झालं तर.
मी बोललो ना सरले.
इकडे झालेला आहे मॅटर लॉज क्लोज झालेला आहे विषय. गाईज कसं माहिती आहे का, पब्लिक मध्ये ब्लॉग बनवायचं म्हणजे मोठ्या परंपरेनुसार गाईज प्रसादाचा लाभ घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये. बघूया गाईज आता पुढे गेल्यावर का विषय. परंपरेनुसार इथं हात पुसलेला आहे गाईज ना. इकडे पोरुषा बोलाचा सुरू झालेला आहे. बघला असेल तुम्ही, धोक्याचे नाद केले, नादाचा धोका केलेला आहे. या गोष्टीमुळे विकास आजचा मागे राहिलेला आहे. दोन शब्द याच्यासाठी कमेंट मारा. तू का बोलायचा होता आपल्याला? अं, अरे ओ डायलॉग डायलॉग असा आहे, असा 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 डायलॉग बोलशील दोन काय बोलशील इथं असा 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 डायलॉग बघ आपल्या व्हिडिओ.
डायलॉग बोल. कसा असा डायलॉग का बोलू आता, आठवण नाही डायलॉग.
I guys dialogue बोलायचा होता, जाण दे.
छोटा मोठा ब्लॉगर आहे.
गाईज ब्लॉगर बघू शकता, आपल्या पुढे जायचा प्रयत्न करतो, नाही जाऊ शकत.
गाईस पम्या दिप्या
<laughs> बघू शकता काय जाईल तिथं असा विषय करत, म्हणून याला कुठे नेत नाही.
नाही भाई, सिंगल सिंगल हा भाई.
आयटम
सिंगलच्या गोष्टी करू नको.
काहीच आता या निवडणुकीला आमच्या आमदाराला धोका भेटलेला आहे.
मला ना
तिकडून आमचा अपक्ष आलेला आहे, बघू शकता.
अपक्ष लढलेला आमचा मान्य
मला ना पोरीचा फोन नाही,
डायरेक्ट धोका.
दीपेश भंडारी
गाई
मला भावाचा फोन आले.
बाबाचा
गाई आम आमच्या आमदाराला डायरेक्ट धोका दिलेला आहे त्यांनी. तो आमच्या आमच्या यात राहून direct direct गायब झालता डायरेक्ट गायब.
direct on the spot direct big shot का?
गाईज
नाही, big shot on the spot. नाही, चुकला चुकला, जाऊ दे घर जाऊ दा, एकला होता.
चुकला चुकला गलत. दुसरा होता, दुसरा होता. दिप्या दिप्या भंडारी. काहीच तो अं, आत्ताचा यंग टॅलेंट म्हणजेच अं, मुलींचा लाडका चोकरी वय असतो ना तो तोच तो आठवार खेळाडू दिप्या भंडारी.
गाईस दीपेश आठवार खेळाडू, पण अजून शरद आखलेलं आहे, पण आकला जायच्या रे पैरा झुलले,
तो मला विचार पडतो कधी कधी तो आंघोळ करतोय का नाही करत.
खाली आता फेरा टाका.
पेरा टाकायचा बाकी आहे. बघू शकता काय जमवाला आलेले आहे तिकडे शरद.
कधी कधी मला विचार पडतो. बघ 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 बघ.
नंतर शरद
सर्व एक डायलॉग बोल, डायलॉग बोल आपल्या व्लॉग मध्ये.
कवा पण देवाडे का नेलं.
द्यावा ठीक आहे. नाही, एक डायलॉग बोल ना.
तू सांग ना मग बोलता.
जय श्रीराम, जय श्रीराम.
कसा डायलॉग माहिती आहे गाईज?
काहीच थांबा थांबा थांबा.
दिसता ग- असं असं ऐकलं तू धर, तू धर धर.
जे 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 अरे अरे हा हा बोल आता बोल.
हा, असं धर. तर गाईज कसा वाटतंय? अले तर बरा वाटतं ना, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जाऊल्या इकडे इकडे मरतील लोक, लोक मरतील, लोक मरतील.
Like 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 like.
अं, विसरलो डायलॉग गाईज, खरा विसरलो, आठवण करून दे.
रुको जरा, सबर करो.
दो दो चवन्नी घोडे पे.
हा नाही नाही, तो वेगळा द्यावा ठिकाणी. अं, काय मी बोलून गेलो श्वास माझा थांबला, काय मी बोलून गेलो श्वास माझा थांबला, दोघांचा लपरा घरा माहित पडला, लय चोपला लाय लय चोपला.
इथं ब्लॉगर आलेला आहे आणि आपली फॅन्स लोक बघा कशी हिंडतात.
विचारू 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 प्रश्न विचारू त्याला.
गायज, मला फोटो काढायचा होता त्याच्या बरोबर, पण नाही काढू शकत, कारण का खूप खूप मोठा सेलिब्रिटी हा.
पुणे फोन घे कुठं
बघू शकता गायज, गेलेला आपला सर्व्हिसला. दोन शब्द काय बोला आपल्या ब्लॉगरसाठी. बघू शकता गायज. काय बोलशील दोन शब्द? ए माकरा, तुला बोलताय, काय बोलू शकतो याला?
बोल ना. तर गाइस, ये सब इसके चेहरे
गाईज, यो मंदिर आहे ना, यो आमच्या बाबांनी एकोणीसशे सदतीस कालामध्ये
सतीश.
ए, राहू दे, राहू दे. ये थांब, थांब, वापस घेऊ. नाही नाही एकोणीसशे सदतीस बोललो होतो मी.
नाही, बोल बोल. हा, सदोतीस सदोतीस. हा, बोल पुरा पुरा.
थांब ना, वापस ये ना शिव्या.
कंटिन्यू कंटिन्यू कर, कंटिन्यू कर,
काय यांचा बाबा
गाय गाय
कंटिन्यू कर.
अंग्रेजांच्या
गाईज, यो मंदिर,
हा, चप चप.
लढत होता. ते बोल बोल.
गाईज, यो मंदिर आहे ना, आमच्या बाबांनी एकोणीसशे सदतीस कालाम बनलेला.
त्यांनी
बघा बघा कसा आहे बघा गाईज, बजरंग बलीचं मंदिर.
सदतीस काला ना.
हा, यांचा बाबा.
ते ते यांचा बाबा ना ते अंग्रेजांच्या लढत होता. लढता लढता चाळीसलाच मेला, सत्तेचाळीस ला मस्त काय आजाद झाला त्यांचा बाबा.
आम
आमच्या बाबाची आठवण म्हणून आम्ही दर
पण तो तसाच आहे आठवण.
पण पण आमच्या बाबाच्या पुढे नाही जाऊ शकत तुमचा बाबा.
शनिवारी येतो इथं. बाबा, आमचा बाबा भाई, आमचा बाबा होता तो.
यांचा बाबा यांचा त्यांचा बाबा सत्तेचाळीस ला मेला, पण शेवटीला एकोणीसशे सत्तेचाळीस ला आपला देश स्वतंत्र झाला.
देश स्वतंत्र आठव ना का?
तर तुमचा तुमचा बापूस
तू कवा जन्मला?
आईच्या गावाची हसू तर म्हणजे.
नाही, पण यांचा बाबा चाळीस लाच मेला, पण फायदा नाही झाला कारण
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. हा. चाळीस.
मी नाही ऐकलं तुमचा आबा बोलतो पहिले जवानी लय बोलतो बायका गेलं. मी नाही ऐकलं तुमचा आबा बोलतो पहिले जवानी लय बोलतो बायका गेलं.
मग आमच्या बाबाच्या सात बायका होत्या, सात बायका होत्या.
सात आहे का? तुमच्या बाबाच्या किती होत्या?
आमचा आबा पेलो ना ते डाव मारायचा एक.
दोनशे
गाई गाई गाईज, डाव म्हणजे तो नाही का समजाल तो नका द्यावा ठिकाणी.
हे द्यावा ठिकाणी लिहा, द्यावा ठिकाणी लिहा.
कुस्तीपट्टू होता, कुस्तीपट्टू.
आमच्या आधीच दोन बायका होत्या, दोन्ही आहेत बाबा ज्याला काय करणार आमच्या आजच पैसा किती होत्या
किती होत्या? कोणच्या कोणच्या बचे किती होत्या? नाही नाही, बस किती होत?
यांच्या बाबाचं त्यांचे दोन आणल्या का?
तर पहिले
गाय, इथं विषय कसा झाला म्हणजे पोरं आता वय होत चालले पोरांची.
ए, गा- नको रे, काही पण नका देवाच्या.
हा, द्यावा ठिकाणी लिहा.
तुम्हाला दाखवता कुठे म्हणाल देवा ठिकाणी, पण अशी गोष्टी करू नका. इकडे या.
या
काहीच इकडे या, येवा येऊ बाबा.
गाईज, आपल्या आपल्या गावाचे स्टार फलंदाज, नुसतेच फुटान मारून आलेले आपले दीडशे ते दोनशे धावांचा रन रेट काढणारे आपले
कुठांवरून
हा, ये.
माननीय, काय नाव यांचं?
अं, सुरती मॅडम.
नाही, अं, दीपेश भंडारे आणि आदित्य
हे प्रसाद आहे,
ही प्रसाद आहे,
कुंभारकर.
प्रसाद आहे तिथे.
प्रसाद प्रसाद.
प्रसाद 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 प्रसाद
परसाद आहे तर परसाद ते परसादावर तुटून पडतोय.
प्रसाद. प्रसादासाठी डेव्हलप झालेले आमचे असे पाच फलंदाजाचे काय साठी आलेले आहेत.
मोठा युट्यूबर पम्या पम्या पम्या
मोठा युट्यूबर. काय बोला दोन दोन शब्द, दोन दोन शब्द.
काय बोलणार तुम्ही? आम्हाला टाकून आला आता काय जय श्रीराम.
पोरी गाईज, दहा बॉलान तीस रन करणारा असा स्टार फलंदाज आमचा राकेश म्हात्रे. आज त्यांनी मस्त कामगिरी केली, पण दुसरी मॅच हारली. जाऊ दे. परसादा परसादा साडी काम दाबलेले. थांब रे सर. परसादा साडी काम दाबलेले असे स्टार फलंदाज आपले माननीय यश कुमारकर. बघू शकता गाईज, पोरांपोर शालते. थांबा एक मिनिट, एक मिनिट. किती वेळा घाला
हे ते पाच पाच नाही.
काहीच परसाद नाही बघा.
दवा ठिकाणी यांच्या बाबाने
नको रे नको, पाच
एकोणीसशे नव्वदला यांच्या बाबांनी शेवचा कारखाना बांधलेला.
बाबाची परंपरा चालवायला घेतली मी.
हा, मग तो म्हणला काय डबल हलकट काय झालेले आहेत आमच्या असे डेव्हलप जेवाला म्हणजे अं, त्यांच्या बाबांनी दुकान करलेला.
आमचा बाबा बी खायचा राज शेव. गाईज, परसाद म्हणजे जेवायला समजतं मी.
बघू गाईज, आता भेटेल तसा विषय करू. काय रे गाईज, असा विषय झाले काय समजत नाही. काय बोलशील आता? बोल दोन शब्द.
बाबू खाऊ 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 खाऊ.
खावा खावा हो हो झाले गाईज इथं खाऊ लागले.
खाऊन खाऊन कर.
तो का बोला माहिती का मला त्याची भावना समजली.
गाई
खाऊ लागल्यावर सांगता बोल.
बोल तू गाईस गाईस.
खाऊ लागल्यावर वापस वापस.
गाईज वापस घेऊन येतो आता. तुम्हाला नको इज्जत घालूची.
ए जा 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 जा, ये जा, ये जा.
अरे आपल्याला इज्जत कुठे रे?
पोरांपोर शांत जा, ये जा जा.
पोरी बघता, पोरी बघता. नाही नाही, कॅन्सल कॅन्सल कॅन्सल.
पोरी बघता, पोरी बघता नको.
नाही,
पोरी बघताय गाईज.
नयाची तिसरी बारा का काही, याची तिसरी बारी आहे.
हा,
चौथी बार चालले आता, चौथी बार चालले.
चौथी वार चालले.
तुटुंब बराचा पाहिजे.
या वेळेस तुटून पडलेले असे स्टार फलंदाज वसारगावचे
यंग टॅलेंटेड नयन चकडेवाले,
नयन मातडे,
नयन मातडे,
चकडेवाले.
त्यांचा बाबा गदलू मातडे.
गदलू मातडे. खाऊन जाऊन दे, थांब.
मामी.
हा, बघू काय जसा विषय होईल तसा. बस.
तुला गाईस पार्सल
हॅलो गाईज, शुभम ब्लॉगर याने लाईक खाली लागा सॉरी.
गाईज दुसरी बार आहे. गाई दुसरी बार.
हात दाखव, हात दाखव, हात दाखव.
गाय तिसरी चौथी बार. नाही गाईज बघा किती, गाईज बघा दोन दोन मुठी आणल्या.
नाही दाखवा, दाखवा रस्ते. नाही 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 नाही
गाई जो वाटला नव्हता युट्यूबर असा निघल.
हॅलो गाईज बघा.
नाही नाही काय हे जन man service is a good service ही गोष्ट आमच्या बाबांनी शिकवलेली.
नाही चालू.
मॅन सर्व्हिस या साहेब. मॅन सर्व्हिस.
बोला फोन कोणाला कोणाला कोणाला
हॅलो, अरे इकडे ये शनी मंदिरावर.
या जरा गॅस घेऊन ये, चूल फुकून फुकून प्यापरा
नाही येताना घास घेऊन ये, म्हणजे कसं आहे माहिती का, चूल होती ना.
चूल फुकून फुकून प्यापरा होती.
थांब रे, ज्यूस पिऊ.
Cabbage is a चडी, I am the peri. ही गोष्ट आमच्या बाबांनी शिकवलेली. हो, त्या ठिकाणी आल्या.
ये तर बाबू
बाबा बाबा बाबांनी तो केला.
आवरा.
नाही काय देवा ठिकाणी आल्या काही दोस्त.
तर मी काय म्हणतो, इकडे ना, इकडे ना.
बाय माझी.
दोन मिनिटाच्या गोष्टी केल्या जाणाऱ्या गोष्टी आमच्या इथं.
तर काय आला काय सर, आमची पोरा जरा तिथून
मोद्या मी आला मोद्या लोटा
चाप बारीक असतो बारीश
जास्ती बुंद थांबणार रे बाबा, थांबणार. आमचा थांब ना, आमचं आमची पोरा कशी जरा बुंदी जास्त चोरी होते ना, तर तिथून पोरी त्या बघू होत्या, म्हणजे
मोद्या नको ना आणू मधीन मध्ये.
बघू होत्या.
ताई ताई म्हणजे बघू होत्या.
ताई ताई
पण त्या ताई आम्ही इकडे आलो तर तिकडे चानच मारले त्या बुंदीवर, म्हणजे एवढ्या मुठमुठ
ताई
मुठमुठ एवढे एवढे मुठमुठ भरून ताई मारल्या.
एवढ्या
एवढी ताई ताई ताईनी घेतला असा बोल.
ताईने घेतला परसाद.
हॅलो, ताईने त्या बुंदी सगळ्या
पाच सात
तू बोलू नको, तू छकड्यावालाच बाबा.
खोल जाणाऱ्या गोष्टी या इथे या घडत जातात आणि स्टार फलंदाज आमचे बिनकामाचे विकेट होतात डायरेक्ट.
काढून टाक. विकेट होतात, विकेट होतात.
म्हणून त्यांना नाईटला उतरीत नाही बॅटिंगला आम्ही.
आम्ही खेळतच नाही.
नाईटला नाईटला
Nitrogen and oxygen then plus is the sine quota is the cos theta. Bundi is आम्ही चार पाच वेळा खाईन Then किटा then हलकटगिरी करीन.
बुंदी is the ten theta.
नाही चुकलो, विसरलो
नाही तर
चला रे.
विसरलो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बुंदी is cos theta और नारळ is tan theta plus cos theta.
ताई बघत, ताई बघत, ताई बघत. ब्लॉग बंद करा, ब्लॉग बंद करा. वडापाव का वडापाव. बस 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 बस.
इनके बस में कधीच मत चाहिए.
इकडे ना भाई, ये ना, बस भाई. माझी
बाला देवाची ठिकाणी आल्या छाबे
काय रे बस इथं
हा व्हिडिओ बघला का तुम्हाला?
छाबे देवाच्या ठिकाणी आल्या. अरे देव सेवा करतो दाखवायला ना जे
ब्लॉगर आहे बाबा, तू आता ब्लॉग मध्ये येतील.
नको ना तिथं लय जमिनीत ठेवल्यान तिथं
बघा. <laughs> हे बोलू.
खराब आहेत मग तुला. तू कोणचा बापूस?
इकडे हायस्कूलच.
जमीन तुला ठेवल्यान.
तू कोणचा बापूस आवरा सांग, कोणचा बापूस?
हा कोणताच बापूस नाही.
काय बापूस नाही मग कोणचा पोऱ्या?
बापूस नाही तेरा बाप
हा
तुमच्या बाबाचं नाव काय?
माझ्या बाबाचं नाव विजय.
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 विजय
बाबाचा, पप्पाचा नाही, बाबाचा. तुमच्या पप्पाच्या बापाचं नाव का?
ग्रँडफादर, ग्रँडफादर तुमच्या डोकरीचा डोकरा म्हणजे नवरा.
ग्रँड फादर. हा वामन.
नाव काय त्याचा? वामन.
वाप
हम्म.
त्याच्या बाप्पाचं नाव वामन दिवकूर म्हात्रे.
मला माहित नाही माहित मला.
आडनाव काय?
अवचार.
कुठचा?
हा मी नर्सरीतला नर्सरीतला
कुठला कुठला?
नर्सरी कुठे आहे?
नर्सरी. मी आता अकरावीला गेले नर्सरी आहे. कुठला?
यो गेट बघला इथला.
यो गेट त्याच्या मागचा.
हा हा
त्याचा तिच्या नावावर नर्सरी आहे का?
कुठला तू? कुठला करावला?
हा त्या नर्सरी.
इकडे लगीन करायचं असतं ना आमच्या इकडे पोरी आहेत का पहिल्या शर्तीच्याच.
नाही तो स्वतः पाठवतो बाई.
हा स्वतः पोरी पाठवता तुम्ही द्यावा ठिकाणी लिहा, द्यावा ठिकाणी,
मग तो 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 मी नाही.
द्यावा ठिकाणी काही या काय डेअरी वाढवल्यावर
द्यावा ठिकाणी लिहा.
कोण
बटना खोलता ना तुझी.
कोण भाई
कोणचं मी खोलले नाही.
हा काही बी नाही, हे पोटला बघ होतो हा का.
तुझं नाव काय बोलला?
प्रणित.
प्रणीत.
हा अवचार.
आडनाव अवचार. बापाचं नाव?
प्रणय वि, विनीत विजय या प्रणय
ते नाव नाही रे.
पंधरा पाचशे सत्तर ने घेतलीस ना तरी तीस. हा असा तू ओळखते का ना?
हा तुला नाही.
मी तरी कुठे ओळखतो तुला?
मी बोलले तुला ओळखता.
हा मग आता तो ओळख झाली आपली. आता गेलो आता लग्न करायचा पोरा असेल तर बघ गावान.
लग्न करायचा आहे का अंदाज त्याचा?
बघ पहिले तू आलो पोसरीची.
हम्म, नाही करेलाची बघायला मी पोसरीच बघतो. मग
नको,
आमचा गाव तो नाही म्हणजे नातेवाईक.
त्याच्या पुढचा आमचा बोलतो तो,
हा
हा शाळावाडा
त्याच्या पुढचा पुढचा
चला ना
शालारवाडा कुठं बॉल आहे?
मात्रेवाडा.
चिंचोली.
आम्ही चिंचोली तर येते ना, मग तिथं
चिंचोली.
चिंचवली नाही,
आमचा तिथं आमचा काका राहते. मग तिकडून मी येते चैनीचा आई. मग शनी मंदिरावर शनिवारी मी येते. मग आमचा काका आजा सगळी तिथे येते.
हा का?
मग तू किती येते?
मी इथंच रहती.
मग तेरा रेट क्या होती?
मेरा रेट कुछ नहीं होती, तेरा रेट क्या होती?
मेरा है चार सौ पाच सौ क्या, तेरा कितना है?
मेरे पास पैसा नहीं होती.
अरे मग बिझनेस चालू कर ना. आमच्या बाबाचा म्हणजे एकोणीसशे नव्वद ला आमच्या बाबाने बिझनेस पत्रवल्यांचा चालू केला. आमचा बाबा मेला बिझनेस खतम.
खतम.
मग ही पोरा लागतो. तू हसत का?
बाबाची परंपरा त्यांनी गाजवले.
यो हसत काहीच, यो हसत का त्यात समज. इथं बस तू बी इथं.
इथे सराक इकडे जरा
त्याला दात काढायला मजा येते.
आपल्या युट्यूबच्या चॅनलचं नाव shubham bhandari आणि मिस्टर शुभ्या वन फोर थ्री.
हा हा हा.
हा तू कुठचा?
मामा का
कोणचा बापूस?
मी शंकरचा बापू.
शंकरचा बापूस.
काय त्या वाटला
शंकरचा बापूस.
शंकरचा बापूस तू शंकरला डोक्यावर घेशील ना?
किती पोरा तुला?
तो तुझा बापूस आहे, तू त्याचा बापूस नाही.
मग तू गणपती का?
नाही रे, शंकरचा बापूस, पार्वती त्यांची मम्मी. नाही नाही, अरे असं आहे ना, बापूस बघले मारत नाही ना?
गणपती हो ना. काय रे बाबा?
नाही.
हा नाही ना ना, चुकला विकला असेल तर माफ करा. या आमच्या मान्यवरांचे आभारी व्यक्त करतो.
बाबा
जय हिंद, जय घंटा. लाईक करो, शेअर करो.
नहीं करो.
तू बोल ना.
लाईक करो, शेअर करो.
नाही करो बोला. मग मग आत्म
दूध कुठे गेला?
आत्म स्मृती
स्मृती महायुक्त गोविंद बाबा नमा,
तुम्हाला देखा.
गोविंद बाबा नमा रामा बाबा नमा
रामा बाबा नमा. आता हो गया.
आता या.
बोला सोमट स्वाहा.
थांब थांब थांब.
चालेल टाकेली आपले पाटील आली भंडारी सोयरी झालेली आहेत.
गाडी आणल्या
सकर स्पायर करा. अशाच आमच्या व्हिडिओ आवडला असेल, आवड ब्लॉग आवडला असेल ते म्हणजे त्याच काहीतरी.
बघले, नवीन गाडी आले आमची.
जर अशा ब्लॉग आमचा आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि या ब्लॉग मध्ये वन के झालं पुढच्या मी टकला करीन. जो मरेल त्याच्यात तेराव्या दहाव्याला जो मरेल तवा.
हा दहाव्याला म्हणजे फुकट नाही का जाऊन पैसे नको वाया घालवायला.
हा असा. आणि त्या ठिकाणी येतात जर आमच्या गोष्टी जराशा पोरांपोर शालत म्हणून अशा गोष्टी होतात गाईच.
याचा काम
तर बाकी या एक्सप्रेस
ह्याला ह्याला एक्सपिरियन्स आहे म्हणजे आता केस अजून कपलं ना म्हणजे असं वाटतं गावातला कोण मारल्यावर त्याच्या मॅ
तेव्हाच जायचं ना तल्यावर टाकला करायला.
ऐकलं नाही सोडलं बाकी.
नाही, या गोष्टी म्हणजे कशा माहितीये काय, जे आमची पोराशी ते बघा गायच या या गोष्टी बोलले मी यायती येत ना.
ये ये बायकाना ये बायकाना दे.
हे पोरांपोर शालत आम्ही शाललो तिथं आमचा तर नाना होता तोच का तुक्या आमदार, मीच तो तुक्या आमदार गायच व्हिडिओ. अरे दादा, अरे काय सगळीच ओळखीची दिसतात तिथे फुकट मार खायची ढोंगा करू शकतो आम्ही.
तो आता तो जोगे.
फुकट चपली मारतील तोंडावर. हा चल गाय.
ब- बरीच ओळखीची सकाळची असतात.
हा.
तू कॅमदार बरा
काय झाले सकाळी यो असा मग असा का मग असा असं असतं सकाळ.
सकाळ अशी असत, सकाळ अशी असत,
नाही, यो यो बघितलं मटकारला होत.
नाही, सकाळ असं असतं, दुपारशी असतं, मग तीन असला संध्याकाळ डायरेक्ट एक साथ तीन दोन्ही.
सकाळ अशी असत येड्या. दोन्ही मग तीन होताना
गाईच समजला असेल तर लाईक करा, नसेल समजला
योग्याला
तर सबस्क्राईब करा.
पोगो बघा, पोगो बघा.
बघू बघ
एकोणीसशे नव्वद ला आमच्या बाबाने पोगोचा चॅनल खोलला.
बघो.
पोगो त्याच्या छोटा भीम एकोणीसशे पंच्याण्णव ला आणला, तेव्हा तो दोन हजार आला, तेव्हा तो छोटा भीम आला,
हम्म.
न्याला नाही हो.
तेव्हा त्याच्या स्टोऱ्या दोन हजार आतापर्यंत चालू होत. समजलं गे? तो छोटा भीम वारला का नाही? तसा वारत का तो वारत का नाही ज्याला माहिती आहे
चिक डमाडम डम डम
लड्डू घालता
कारण का तो मिळालता ना लास्ट पोस्ट त्याची.
डायलॉग मारा, डायलॉग मारा.
चिक डमाडम डम डम.
लड्डूच घालताय.
तो असा होता असा काल्या माहिती ना काल्या,
टुनटुन मावशीचा
हम्म
तो तुझ्यावर हिंडाचा पहिले,
लड्डू घालता.
हम्म.
हो तू त्याच्यावर हिंडाचा. तुला माहिती आहे की बारीक होता तो तू,
टुनटुन मावशी तो ना चुटकी चुटकी व कोण डाला.
आठवण आहे का तुला?
चुटकी माहित आहे ना?
चुटकी माहिती आहे आमच्या मेहुन आमच्या मेवणीशी पोरती,
नाही, मी बघत नाही.
तू बघत नाही पण आवरा ताव का घाला तुझा विचार होता वाटत
आमची मेवणीच माहिती ना ती इथली, मग तिची बहिणीच ती.
नाही. चुटकी
हा मग ती आमची वापस राजकुमारी, ती आहे भावजसची पोरा,
डोलू बोलू.
तो ढोलू बोल
ती दोघी भावजसची पोरा. नंदस माहिती की त्या माझ्या मेवणीशी नंदस, मग तिची पोरा ती दोन.
तो मोटू आहे का?
काल्या माहिती तो काल्या, मग त्यांची ती
हा.
तो आमच्या इथलाच आहे.
कोईच्या काकीच्या पोरीची पोर ती. आमचा बाबा माहिती होता का?
हम्म.
हो बोलतोय काय
मला माहित नाही.
आताचा बोरे असतो,
हो
असे बोलले मी कसं आत्ता बरं आलो.
आताचा बोरे आहे. बाबा जाला यांचा बाबा जाला.
वय किती आहे?
माझा वय
पोरांपोर शालत काय जसं त्याला शालवले मी, तर आताच त्याला अपडेट देत चाललो तर तो पुढे खूप मोठी प्रगती करील.
साडे दोन.
डेव्हलप होईल.
कल्याणाची प्र-, कल्याणची प्रगती नाही, कल्याणाची प्रगती करीत जाईल तो.
प्रगती करेल आणि प्रगतीलाच घरा घेऊन येईल.
हा, हा.
मग तेच ना.
जर आवडला असेल तर हा मग त्याच काला कसा दिसतो तू? माझ्यापेक्षा काला दिसतो यो.
आवरा समजून बघ ना किती.
कंचीपोर,
पार्सल आणलं तेव्हा बघितली
अरे ती परसादावर थांबले
कंचीपोर, बोल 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 बोल, नको लाजू.
इकडे आणि सर्वे सर्वे येतात.
चॉकलेटी कपडेवाली.
हे सर्वे
काही स्पोर्ट दाखवा ना तुम्हाला.
इकडे ज्या ताईवर यो लाईन लाईन म्हणजे अं, बघतो ताईवर आहे का, ज्या ताईवर तो बघतो त्या ताईने चार वेळा प्रसाद घेतला.
ती बुंदी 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 बुंदी
आम्ही सात वेळा घेतला, ती गोष्ट वेगळी आहे. बुंदी तिच्यावर बघतोय, तिने चार वेळा खाला, लाच तिला लाच.
मोतीचूरचा लाडू.
त्या बापसाने ठेवले का प्रसाद?
मोतीचूरचा लड्डू
सात वेळा खा- सात नाही चार वेळा खाला, चार वेळा खाला. आमच्या बापसाने ठेवलेला म्हणजे तेरा वेळा नाही प्रसादाला जेवणाला जेवणावर ठेवलेला बाई.
तेराव्याला आमच्या बाबाच्या
मग बाबाच्या तेरा वेळा जेवणावर ठेवले.
बाबाच्या तेराव्याला होते सांग गुलाबजामुन.
काय बोलला बाई?
शुभर भंडारी आहे.
शुभर भंडारी नाही, तू बम भंडारी असा ना.
हा.
दुसरं
बमला वाटते ना घेऊ.
हा
आमची गायज कशी बघते का तू? गायज म्हणजे गायज नाही बाई,
गाई गाय नाही
गाय नाही गाय.
गाय नाही गायज.
तू तुला तर लास्ट कॉमेडी काय जे जे आवडले असेल, आमचे आवडले असेल तर सबस्क्राईब नक्कीच करा.
हा,
सव्वा दोनशे सव्वा दोनशे तर सव्वा अकराशे हजार सबस्क्राईब झालंच पाहिजे.
लाईक पण करा,
आणि रोख ठोक याचा एक सबस्क्राईब वाढणार आहे आपला. यो मी याला नाही वलकी देऊ ना म्हणा वलकी आपण आज नाता त्यांचा जुले त्यांच्या बाबा आमचा आमचा
लाईक पण करा.
खुश खुश खुश.
बाबा बाबा पहिले एकत्र हिंडायचं, आता म्हणावं लागतं तेव्हा. चला टाटा या.
चला.
मामा मावशी काका काकी ज्याही माझा ब्लॉग बघित असेल शेअर करा, सबस्क्राईब करा. कॉमेडी आवाजला थोडा.
गाईज यो बघा,
हो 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 पांडे
सबस्क्राईबर ना.
आमच्या बाबाचा भाऊ,
हो. काय तर याच
आमच्या बाबाचा भाऊ.
याच गोष्टीमुळे आमचं मागे राहिलेलं आम्ही. आणि जर खरंच कॉमेडी आवडली असेल तर, कॉमेडी म्हणजे ब्लॉगमध्ये काय आवडला बिडला असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. राशवेला चांगला या ब्लॉगमध्ये आजार झाले तर मूर्छानं मी जो मरेल त्याच्या दहाव्याला टाकला घरी. चला थोड्याच वेळाने भेटूया आपण लगेच. दोन मिनिटं झाली, दोन मिनिटं इकडे आणा. तू मला दोन शब्द सांग, फक्त मोजून दोन शब्द.
काहीच नको.
तुला ती आवडतं का नाही?
हो.
कोण नानी?
तू उससे प्यार करते का नाही? उससे करते नाही, करताय का नाही?
नाही नाही
नाही ना. बघा रेकॉर्ड झालेला, लगीन नाही करायचा बोलतोय.
बघतोच काय राहणार. नाही लगीन नाही, लवकर नाही रे.
लाज तरी जायच्या गावात लाज आला, लाज
गाईज आता मी एक दोन शब्द बोलत आहे.
लगीन करायची पाहिजे मला लवकर नाही लगीन करायचे.
एक दोन.
चाप टाक.
सिंगल आव सिंगल. पहिले शर्तीवाली पोर पाहिजे असली तर पाठवा.
यार लागले गावात तुझी सोलार आपली नाव खराब तुझा झाले. माझ्यावर पण नका येतो बसा.
पहिल्या शर्तीवाली पाहिजे आपल्याला सर्व्या.
असं का आता
तर काही दोन ठिकाणी वडापाव नाही आहेत, तर आमच्या आता गावात दोन ठिकाणी अं, दत्त जयंती आहे, तिथे आम्ही फक्त आणून देऊ. एक ठिकाणी आलं जाऊन एक वाजता.
गाईज वडापाव खपलेले आहे तिथे. चला आता नेक्स्ट लोकेशन, बाय बाय. हा
आता चालले आम्ही तिकडे आमच्या गावात धोंडू साधू होणार.
हा सो गाईज तर आम्ही आलेलो आहे घरा आणि ते विकास भंडारी बसलेला आहे. विकास काय बोलशील आता लास्ट दोन शब्द?
काय बोलू आता, वडापाव पण दोन ठिकाणी भेटले नाही, तसंच झाले. आता घरात जायचं आणि जेवायचं.
ग- आता बघू काय नाही आता ऑप्शन. तर गाईज ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट नक्कीच करा आणि अशीच कॉमेडी बघायची असेल तर आणि एक हजार सबस्क्राईब आपलं या व्हिडिओमध्ये झालं पाहिजे, तेव्हाच काहीतरी अजून मस्त व्हिडिओ भेटेल. बाय बाय गाईज, पाहत राहा ए बी पी माझा, माझा नाही तुमचा ब्लॉग माझा. Bye bye.